नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी जिरे आणि जिऱ्याचं पाणी हे कितपत आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे याच्या संदर्भात आज आपण माहिती बघणार आहोत. मंडळी, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिरे आपण हे कंपल्सरीच खातो, पण हे जिरे आपल्या आरोग्यासाठी कितपत फायद्याचे आहे याची पण माहिती आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, आजकाल बरेच जण असे आहेत जे शरीरात वाढलेली चरबी आणि त्यामुळे वाढलेलं वजन कमी करण्यासाठी नको नको ते प्रयत्न करतात. जे वेगवेगळ्या गोष्टी करून झाल्यावरही वजनाचा काटा जराही खाली आला नसेल तरी त्यांनी निराश होता नाही आणि चिंताही वाढते. कंबर, पोट, मांड्यावर वाढलेली चरबी कमी करण्यासाठी एक्सपर्ट वेगवेगळ्या नॅचरल उपाय सांगत असतात. यातीलच एक उपाय म्हणजे जिरे. जिऱ्याच्या मदतीने चरबी कमी केली जाऊ शकते असं सांगितलं जातं, पण खरंच असं होतं का किंवा ही केवळ एक अफवा आहे का, याचा खुलासा न्यूट्रिशन यांनी केलेला आहे. मंडळी, जिऱ्याचे फायदे. जिऱ्याचा वापर किचनमध्ये एक महत्त्वाचा मसाला म्हणून केला जातो. जिऱ्याशिवाय तर अनेक पदार्थ अपूर्णच राहतात. टेस्टसोबत याचे शरीराला अनेक फायदे मिळतात. या बारीक बारीक बिया आपल्याला इतके फायदे देतात ज्याचा फारसा कोणी विचारही केला नसेल. आता पचन देखील जिऱ्यामुळे सुधारतं. जिऱ्याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे पचन सुधारतं. यांना पचनासाठी आवश्यक एक्सरसाइज वाढतात, यामुळे अन्न सहजपणे पचन होतं. तसेच पोट फुगणे किंवा गॅसचा त्रासही नाहीसा होतो. जर चांगलं पचन झालं तर शरीरातील विषारी तत्व बाहेर पडतात आणि पोटाला आराम देखील मिळतो. सूज कमी होणे. मंडळी, जिऱ्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात जे शरीरात सूज कमी करतात. सूज वाढली तर वेगवेगळ्या आजाराचा धोका देखील वाढतो. अशात सूज कमी करणं फार महत्त्वाचं ठरतं. मेटाबॉलिझम बूस्ट होतो. जिऱ्याच्या मदतीने शरीराचं मेटाबॉलिझम बूस्ट होण्यास मदत मिळते. मेटाबॉलिझमची वजन कमी करण्यास महत्त्वाची भूमिका असते. ही एक अशी प्रक्रिया आहे जी शरीराला अन्नाला एनर्जी मिळते आणि बदलते देखील. मेटाबॉलिझम बूस्ट झालं तर फॅट बर्न होण्यास प्रोसेस वेगाने होते. नंतर आहे चरबी कमी होते. सगळ्यात महत्त्वाचा मोठा मुद्दा म्हणजे जिऱ्याने चरबी कमी होते का? तर मुळात जिऱ्याने थेटपणे चरबी कमी होत नाही, पण वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत यांना मदत मिळू शकते. म्हणजे सांगितलेले फायदे हे वजन कमी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. फक्त जिऱ्याचं पाणी पिऊन किंवा जिरे खाऊन चरबी कमी होणार नाही. तर मंडळी, अशा स्वरूपात जिरे हे वजन कमी करण्यासंदर्भात आणि पोटाची चरबी कमी करण्यासंदर्भात महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे तुमच्या दैनंदिन आहारामध्ये जिऱ्याचं सेवन तुम्ही नक्की केलं पाहिजे. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.